नमस्कार मित्रांनो, तर आम्ही अर्धा किलो बेसन घेतलं, लावून लाडू करायचे आहे त्याचे. तर मी बनवायली इथं पुऱ्या, तेल लावून तेल लावत आहे आणि तेलाचाच वापर करत आहे मी. आणि माझा हर्षू नेऊन देत आहे. तर माझे बेसनाच्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. आता बनवणारे आम्हाला पुऱ्या खायच्या. आटा लावून घेतलेला आहे, आता पुऱ्या बनवायच्या आहे. आमच्या पुऱ्या झाल्या तळून भज्या याच्या ला लाडूच्या आणि एवढ्या झाल्या आमच्या खायच्या पुऱ्या. आणि गॅस गेलेला आहे, गॅसनं धोका दिला. पाक ठेवला होता का? पाक नव्हता ठेवला. आणि माझे मिस्टर काढत होते पुऱ्या आणि माझा हर्षू नेऊन देत होता. काय कापू नको हर्षू, राहू दे, मी कापणार आहे. आता आठ वाजलेले तर तर आम्ही आता सकाळी आणू गॅस भरून, एवढ्याच्या चपात्या करून आणतो शेजारच्या घरून.
मी बोलले मम्मी, मला
आता हाताने चोरून चोळून घेतलेले आहे आणि आता हे मिक्सरमधून काढायचं आहे. इकडं काढून घेतलेलं आहे. तर माझे सर्व काढून झालेलं आहे बारीक. आता केलेला आहे पाक. पाच वाजले आणि पाक करायला करणं चालू आहे. दोन वाजता गॅस भरून आणलेला आहे. हे आम्ही रात्र केलेलं आणि त्यात विलायची कुठून टाकलेली आत्ताशी. हर्षूला भूक लागली म्हणून एवढा आटा लावून ठेवला. मी दुपारी चार चपात्या केल्या. तर त्या नळीला हात नाही लावू, होय तिकडं, मी आणून देते तुला चपाती. हे उठतो, हे कुठे येतो ठेव याच्यावर, ह्याच्यावर ठेव, याच्यावर तवा ठेवायचा ना. तुम काय खाल्ली विलायची? तर मी इथं केल्या दोन चपात्या आणि याच्यात टाकलेला आहे पाक. आता हर्षूचे पप्पा लाडू बांधायले बारीक बारीक. आणि इथं हर्षू खायला पण भूक लागली म्हणे, आता चपाती नाही खायची म्हणते, लाडूचंच खायला हर्षू. तर मी खाते, मी जेवते आता ठेशाबरोबर. दे इकडे
द्या पप्पा लाडू.
एक लाडू द्या त्याला बारीकसा. तर मी खाणार आहे ठेसा आणि चपाती.
हे पहा माझा लाडू.
वा, हर्षूला लाडू भेटला.
तू लाडू द्या ना.
मला नाही देत पप्पा.
तुला तुला तर मी देतो. बाबा.
मम्मीचा लाडू, मम्मीला लाडू द्यावा.
हर्षूचा हात नाही पुरे ना. माझ्या हर्षूचा जीव माझ्यात, माझ्यासाठी हर्षून लाडू घेतला. होय मग मागं थोडीशा. हे बघा माझा हर्षू कसा जेवायला आता कसा खा लागला. आणि साऱ्या घरानं पसारा केला हर्षूनं, दोन तीन वेळा वारला तरी पण.
बंबी.
एम बी झाला ना, एम बी झाला. तर झाले लाडू बांधून, एकच राहिला बाकीचा. हात काढव. हे पाय मोठमोठाले मी बांधलेले तर एवढे, हे बाकीचे हर्षूच्या पप्पांनी बांधलेले तर माझे हर्षूचे. तर झाले आमचे लाडू तयार. बघा किती मस्त झालेले तर. हर्षूनं खाल्ले हे दोन काय हेच खाल्ले लाडू बांधायच्या आधी, आणि दोन लाडू खाल्ले हर्षूने छोटे छोटे. तर हे एवढा टाकून दिला हर्षूनं. कोणाकोणाला आवडतात लाडू कमेंट करून सांगा बहीण भावांनो. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओले.